नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रॉपर्टीच्या वादामधून एका कुटुंबावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने शहरामध्ये खळबळ उडवून गेली आहे. सिडको N6 येथील संभाजी कॉलनीमध्ये दुपारी घडलेल्या या घटनेत एका निर्दोष व्यक्तीला मृत्यू झाला आहे. त्याचे वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. सिडको N6 Sambhaji colony गेल्या अनेक वर्षापासून इथे पाडसवान कुटुंब वास्तव्यात आहे. त्यांच्या कुटुंबा घरासमोर सिडको करून त्यांनी एक मोकळा भूखंड विकत घेतला होता. पण याच जागेवर शेजारी राहणाऱ्या nimone कुटुंबाचा डोळा होता. गेल्या काही दिवसापासून nimone कुटुंब या भूखंडावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत होते. त्याला पाडसवान कुटुंबाने तीव्र विरोध केला. आपली जागा आपल्या ताब्यात राहावी यासाठी पाडसवान कुटुंबाने त्या जागेवर बांधकाम सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बांधकामासाठी साहित्य आणले आणि काम सुरूही केले. पण याच वेळी nimone कुटुंबानेही त्यांचा भूखंडावर शेड बांधायला सुरुवात केली. सण उत्सवाच्या दिवसामध्ये वाद नको म्हणून काही नागरिकांनी मध्यस्थी केली आणि दोन्ही कुटुंबांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही, कारण nimone कुटुंबाच्या मनात पाडसवान कुटुंबाबद्दलचा राग कायम होता. काल दुपारी 2च्या सुमारास nimone कुटुंबातील 4 जण काशीनाथ nimone, Dnyaneshwar nimone, Saurabh nimone आणि Gaurav nimone यांनी पाडसवान कुटुंबावर अचानक हल्ला केला होता. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होती. या हल्ल्यात Pramod padaswan, त्यांचे वडील रमेश पाडसवान आणि मुलगा रुद्र पाडसवान हे तिघं गंभीर जखमी झाले आहेत. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तिघांनाही तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण दुर्दैवाने उपचारादरम्यान 38 वर्षीय Pramod padaswan याचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे पाडसवान कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रमोद यांच्यावर हल्ला झाला तेव्हा त्यांची पत्नी बचत गटाच्या हप्त्यासाठी बाहेर गेली होती. प्रमोद यांच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबाचं आणि लहान मुलांचं मोठं नुकसान झालं आहे. प्रमोद यांचे वडील रमेश पाडसवान यांचा मुलगा रुद्र पाडसवान यांच्यावर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी हल्ल्याची चौकशी सुरू केली असून चारही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. या घटनेने छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आणि संतापाचं वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी वेळीच आरोपींना अटक केली असली तरी या घटनेने मालमत्तेच्या वादातून होणारे गंभीर परिणाम पुन्हा एकदा समोर आणले आहेत.
समाजातून आणि पीडित कुटुंबाकडून आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. तर या संपूर्ण संभाजीनगरच्या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.